मॅपवर भेटलं बारात गाव आलोय. 1-1.5 वारला साधारण. गाडी इथं पार्क केली आम्ही. इथं नेमका एक स्टॉल दिसला, त्या स्टॉल पाशी काहीतरी खाऊ बनलं जरा. गुगल मॅपने लय फिरवला आम्हाला, 13 आणि 13 26 किलोमीटर फिरवला असं. असं आहे ना, आता पायी असं अवघडला डायरेक्ट. थोडं गाडीच खाली उतरलो आणि आम्ही आमच्या लोकेशनवर तसं पोचलेलो येऊन. हे मांजराई देवी ट्रस्ट म्हणून काहीतरी. मला भूक लागली होती रे बाई. माझ्या गाडीत आहे ना हे चपाती आणि चटणी. मागच म्हणलं होतं कुठे बस स्टँड पाशी जाऊन तू खाऊ. ते मागे बस स्टँड चांगलं होतं, पण तिथं कोणच नव्हतं राव. साधारण 234 किलोमीटर आहे. 234 किलोमीटर आम्ही चाललोय सोलापूर हायवेनी. आता आपण गेलोय भक्ती शक्ती चौकात आलेलो आहे.
But I wanna stay here. Can we just stay here?
माळ घालणार मटण खाऊ, माळ घालतो काय मग यांनी काय करा पाहिजे.
ये आता थांब ना, तू बंद बंद कर ना, बंद कर ना, बंद कर.
त्यांनी आता बासरी घेणार आहे राव.
बाळा, मग मी ब्लॉग मध्ये बोललो, ब्लॉग मध्ये बोललो कसं वाटन मग? बाज की नजर बाजीगर की तलवार पे संदेह नहीं करते.
अरे बस.
मी टाकलं तो लोकेशन की पुणे सोलापूर हायवेचं डायरेक्ट उरुळी कांचनच्या मार्गे, पण मॅपनी चुकून आहे ना आम्हाला इकडून आणलंय आपल्या पुणा सातारावरून, नाही पुणा बँगलोरवरून. अहो, इथं पुढं आहे ना हे आपला टोल नाका या खेड शहापूरचा टोल नाका आहे. अय कितीला आहे बावड? तर लय मोठं, लय मोठं सामान आणलं थैलीमध्ये आलं.
हॅलो, त्यांनी येताना फ्लॅश आणायचा विसरलाय. हरवला तर जबाबदारी आमची नाही.
बोलू का? बोलू का?
चेक कर ना भाऊ, चेक कर म्हणलं. आहे का? MA 14 आहे रे मा,
बॅलन्स नाही ना.
MA 14 आहे.
MA 14 तो लाईन.
हा किती?
MA 14 तो लाईन.
12:30 वाजलेलं आहे. हे फलटणच्या रोडने आलेलो आता आम्ही. हे डायरेक्ट फलटण अकलूज आणि then direct Pandharpur राहतो हे रोड. आम्ही जवळपास आहे ना 75 ते 80 किलोमीटर पासून आहे ना या हायवेवरती. तसं म्हटलं ना मी स्पीड मेंटेन 120 पर्यंत गेलतो. 100 तर असा इझी जाऊ शकतो डायरेक्ट स्विफ्टमध्ये. तसं भारी गाडी असेल ना तर लवकर येईन. चला एक सिंगल खड्डा नाही लागला, एक सिंगल खड्डा, एवढा भारी रोड आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता साधारण मला एक 9:30. मग सामान घेतलेलं आहे, सगळं बॅगेत ठेवलं आहे, बॅगेत सगळं सामान ठेवलं आहे. आणि हे पण घेतलेलं आहे, हे चटणी भाकर आणि चटणी. बाकी सगळ्यांना पोराला फोन करायचं होतं, रितेशला मला फोन करावं लागेल. 9:30 वाजता निघायचा प्लॅन होता आमचा, 9:30 वाजलेले आहे, पण 9:30 निघणार नाही मला माहिती. एक 10 अर्धा एक तास तर लावणार 100%. मग एक 10 वाजता आम्ही इथून निघायचा प्लॅन आहे. सगळं घेतलं आहे सामान, काय काय विसरलो आता लक्षात येत आणतोय मी, कारण 3-4 दिवस, 3-1 दिवस आम्ही आमचा प्लॅन आहे तिथे स्टे करायचा. या साईडला ठेवायला लागेल. हे बंटीचं आहे, माझी बॅग इथं ठेवतो.
आत्ता साधारण वाजले एक 10 वाजलेले आत्ता. बंटी आणि मी आलोय फक्त गावात, थोडं सामान घ्यायला आलो तो, बाकी घरी आत्ता. रितेश आणि ना प्रणयला पिकअप करायचे आणि ते निघणार आहे तो आता. आता शाळेत चाललेला बघ. <laughs> अय कितवीला आहे बावड? तर लय मोठं, लय मोठं सामान आणलं थैलीमध्ये आलं.
हॅलो.
कोण आहे?
रितेश दादा चला.
ही बघ ना कसली घाण बघते देव तो बघ, ते कोणतरी आले वाड्यात.
कोण कोण रे?
कोण आहे? ती म्हातारी बघ.
काय आलं वाड्यात? सेलिब्रिटी आले काय? चला रितेश दादा, खाली ठेवू, खाली ठेवू.
कोण आहे? कोणाचा मामा आहे तू? हा तरी त्याचा मामा आहे.
मामा काय लई नीट आहे बाबा, तू काय लावलाय तमाशा?
मला वाटलं रिताचा मामा तरी मर्सिडीज घेऊन आला इथं आला.
चला.
पेटे आलाय मर्सिडीज घेऊन बाळा. पण आहे नीट आहे.
हा
हे पुढल्या याच्या ठेव ना डिकीत.
पण आहे ते म्हणते, पण आहे ते म्हणते याच्यात आहे का?
चला निघा.
ए गावातून घे ना,
10:30 वाजले आता रे. हा
हे मयूर, मयूर कॅफे बघ, मयूर कॅफे बघ.
गावातून घे ना.
पांडा कुठे आहे? पांडा ती कुठे पोचली रे आता? वाकड. आमचं लोकेशन साधारण 234 किलोमीटर आहे. 234 किलोमीटर आम्ही चाललोय सोलापूर हायवेनी. आता आपण गेलोय भक्ती शक्ती चौकात आलेलो आहे.
आपल्या तर सुट्ट्या वाढवत चालल्यात वाटतं.
भक्ती शक्ती चौकावरून डायरेक्ट सोलापूर हायवे 234 किलोमीटर. आणि अलीकडे टेंभुर्णीच्या थोडं पुढे गेलं की राईट साईडला टर्न आहे पंढरपूरला. म्हणजे मॅप आम्हाला तसं दाखवते आता. एक सेकंड. आता आम्ही कासरवाडीतून पोहोचलेलो आहे. या ब्रिजमुळे लय ट्रॅफिक कमी झालं हो. टाटांच्या नावाने ब्रिज आहे तो, JRD टाटाच्या नावाने ब्रिज आहे अक्का. लय मोठं आहे. मेट्रोची लाईन इकडे आहे ना रे? मेट्रो कुठे आहे?
नाही नाही, हे काही मेट्रो आहे.
मेट्रोची पण आहे ना इथं? कुठली? हा हा, ही मेट्रो आहे ना. हा, राईट साईडची मेट्रो आहे. लय ट्रॅफिक वाचवलं यांनी. अरे मला 10 वाजता वाटलं की ट्रॅफिक कमी नसन, गाड्या तशा बऱ्याच दिसतात रोडवर. पुढं पुण्यात जास्त असतात रे. फक्त पुण्यात निघतो पर्यंत आम्हाला तेवढा त्रास होईल फक्त. हे आता साधारण 11:30 वाजलेत.
तू तिचा
11:30 वाजलेत आणि ना मी टाकलं तो लोकेशन की पुणे सोलापूर हायवेचं डायरेक्ट उरुळी कांचनच्या मार्गे. पण मॅपनी चुकून आहे ना आम्हाला इकडून आणलंय आपल्या पुणा सातारावरून, नाही पुणा बँगलोरवरून. इथं पुढं आहे ना हे आपला टोल नाका आहे, खेड शहापूरचा टोल नाका आहे. मागं आहे ना जगदंबा हॉटेल होतं, ते काय जेवून आलतो मग काय जेवत घुसलोच नाही. चहा घ्यायचा आणि पुराण्या दादाला हे घ्यायचंय कॉफी. रितेशचे काय, रितेशला काय गार नाही वाजत कारण स्टील बॉडी ना.
रित्याने येताना फ्लॅश आणायचा विसरलाय, हरवला तर जबाबदारी आमची नाही.
बोलू का, बोलू का?
सॉरी सॉरी सॉरी,
मी बोलू का तो वाज
थांब एक मिनिट, गाडी लॉक पडतो. स्नॅक्स घेतलेला आम्ही, छोटस छोटस स्नॅक्स.
ये काय असते?
आणि मग काय करणार, भूक लागली. बॉबे पण नाही खायला भेटायचे अरे पुढे तर एवढी वाईट अवस्था होईल म्हणून बॉबे घेतले आम्ही खायला. रितेशला ते प्रोटीन आहे.
बरे रितेश बॉबी गतच आहे.
आपण
अरे बा, मायाला फास्टॅगचा असा प्रॉब्लेम झालाय, मी ना बऱ्याच जागी डेबिट होतोय नाही का, जातोय आणि पैसे कट होत नाही. मग गुगल पेला चेक करतोय मी, 242 रुपये अजून बॅलन्स आहे. मी नाशिकला गेलतो ना, त्या रूटला 3-4 वेळा मारलं, पण पैसे नाही डेबिट झाले अजून त्यात. इथं भाऊ तसं अरे माझ्या फास्टॅगला पैसे आहे का नाही काय माहिती, चेक करू त्याला म्हण. आता काय करणार तेव्हा चेक तर करू. मार.
रॉयल ग्रीन, रॉयल मोने.
असणार आहे पैसे त्याच्यात. चेक कर ना भाऊ, चेक कर म्हणलं. आहे का? MA 14 आहे रे मा,
चिकन बटाटा
MA 14 आहे. हा किती आहे बॅलन्स?
चिक्कू भात आहे.
नाही दुसरा आहे ना, बघ ना. 242 रुपये दाखवतोय, 242 रुपये दाखवतोय. कोणची कंपनी, कोणतं आहे?
242 रुपये तुम्ही दाखवा ना भाऊ.
अरे कोणचं आहे म्हणलं ते विचारतोय. अरे मग फास्टॅग जो आहे ना ICICI वाला, तो नेमका ब्लॉक दाखवतोय म्हणले. तरी म्हणलं त्याच्यावरून डेबिट का होत नाही पैसे, कारण तो ती आहे ना फास्टॅगचा ब्लॉक झालेली, नवीन फास्टॅग काढावं लागेल. आता आम्ही चाललोय पुढं, म्हणजे सोलापूर आपल्या पुणे बँगलोर मार्गी. आता पुढं किती टोल लागेल नाही माहीत मला, पण मग सोलापूरला जवळपास 2 ते 3 टोल होते. मग सोलापूर मार्ग गेलो असतो. आता या मार्गे होता आम्हाला खेडशाहपूरला घेतलंय, साधारण आमच्याकडून एक 240 रुपये. चला बाई, कॅश दिले आम्ही पैसे त्याला, झालंच नाही राव. आणि तेव्हा हे पण नाही होत, रिचार्ज पण नाही होते. आता ब्लॉक दाखवतोय ते कार्ड.
I'm an expert at overthinking things that I shouldn't. You come across.
तर जवळपास किती वाजल्यात, 12:30 वाजलेले. हे फलटणच्या रोडने आलेलो आता आम्ही. हे डायरेक्ट फलटण, अकलूज आणि then direct Pandharpur जातोय रोड. आतापर्यंत रोड एकदम चांगला गेला आहे, म्हणजे खड्डा बिड्डा नाही. सोलापूर हायवेपेक्षा चांगला आहे, फक्त रात्रीचे राव कोण दिसत नाही इथं, अख्खं लाईट बंद आहे आणि दुकानं कुठं एक पण नाही इथं. तर साधारण इन्स्टिमेट टायमिंग 2:39 वाजता पोहोचन आम्ही. नाही सॉरी 3 वाजून 15 मिनिटांनी पोहोचन. म्हणजे 2 तास 2.5 तास लागतो आम्हाला रूट कव्हर करायला. साधारण 145 किलोमीटर बाकी आहे आमचं. <sighs> रोड तर चांगला आहे बाबा, फक्त राव अंधार असलाही रोडला कोण दिसते का नाही बघ, अख्खा मोकळा आहे. आताशी एक दोन गाड्या दिसायला लो या, काहीच नाही दिसलं आतापर्यंत, एक पण गाडी नव्हती दिसली.
2,000 years later.
हो इथं आम्ही आता पेट डिझेल टाकलं इथं, आणि इथं सुसू ब्रेक झालेला आमचा.
बेसिकली इथून पण साधारण अंतर दाखवतं 116 किलोमीटर. आता आता आम्हाला पुढं 10 किलोमीटर फलटण. फलटण लागल्यानंतर माळशिरस, नंतर पंढरपूर लागणार आहे. सारा रोड लई लई सुनसान रोड आहे राव. खरं इथं सकाळचं यायला पाहिजे नाही. काही मध्ये मध्ये ना डायव्हर्जन आहे ना, बारीक रोड आहे सिंगल, एवढा एवढा रोड सिंगल आहे. एखाद्या गाडी अंगा घोटली तर मागच फलटण राईट मारता ना ते आपल्या पुणे पुणे बँगलोर म्हणून ना लेफ्ट मारला आम्ही इकडे यायला तिथून. आता इथून साधारण 112 किलोमीटर दाखवते बा. अजून पण किती दाखवतोय? 113. 3 वाजून सर 3 तास सांगते रे. हे आरवाय कितीला आहे?
183 किलोमीटर.
4:30ला आरवाय सांगते ना. बारात गावामध्ये आलेलो आम्ही. मी आता मॅपवर भेटलं, बारात गाव आलोय. 1-1.5 वारला साधारण. गाडी इथं पार्क केली आम्ही. इथं नेमका स्टॉल दिसला, त्या स्टॉल पाशी काहीतरी खाऊ म्हणलं जरा. बाई लय वैतागलो राव गाडी चालून. रोड लय सुपर आहे पण सगळ्यात भारी रोड. मी ना पुन्हा सोलापूर जर आलो असतो ना तो वैतागलो असतो राव. या रोडने नाही वैतागलो. मध्ये मध्ये डायव्हर्जन आहे पण रोड लय भारी आहे. काय आलं?
सलगर पण या साईडला आहे ना कुठं?
सलगर राहायला ते सांगलीच्या साईडला आहे रे, इथं नाही.
अयो.
ते पुढं आहे, ते वेगळ्या रूटला गेलं, हे वेगळा रूट आहे डायरेक्ट. हे माळशिरस हा रोड आहे पुढं, माळशिरस बिळशिरस पुढं जाणार आता. याला बोलव ना, त्याला नाही काय खायचं का? झोपले का डायरेक्ट? काहीतरी चहा बी तरी पिन रे. मला भूक लागली होती रे बाई. माझ्या गाडीत आहे ना हे चपाती आणि चटणी. मागच म्हणलं होतं कुठे बस स्टँड पाशी जाऊन तू खाऊ. ते मागे बस स्टँड चांगलं होतं पण तिथं कोणच नव्हतं राव.
इथं टेबल आहे, इथं डायरेक्ट घ्यायचं बस.
इथं निवांत खाता येईल. मॅगी बिगी घेऊ ना खायला. मग आपली राहून चटणी मॅगी खाऊ. अरे ते चल. हो काय काय भेटते इथं बाबा. बऱ्याच लोकांनी गाड्या थांबल्या तिथं. रोडचं का मागं चालू आहे अजून? हा हो. लय लय ब्रिज बांधतात राव. लय सुपर रोड आहे ना का सुपर लगी.
ते यांच्या संग दाखव.
इथं गार कमी वाटतंय. खेडच्या बरोबर असं गार होतं का नाही? चार चहा आणि क्रीम गोल दोन. नेमकं इथं नाश्त्याला काहीच नाही रे त्यांच्याकडं. मला लागलं ते बघ. मी काढलं असतं गाडीतून, मग एकट्या माणसाला काय करायचं? यांना कुणाच नाही खायचं. त्या चटणी आणि चपाती घेऊन आलेलो आहे मी. मग 10-12 चपाती घेऊन आलो रे मी सगळ्यांना,
खायला काय नाही, खायला काय नाही,
उद्या होईल ना आपलं,
4 जणांना.
हा काय कामाचा नाही.
उद्या सेटअप तयार
उद्या होईन तसं काय अडचण येणार. काय आलं तुला काय खायचं खाऊन? दर चहा घे.
अरे खायला काय नाही, चपात्या खाल्ल्या असत्या आज 1200 रुपये आलं इथेच.
अंगावर चहा हातावर चहा पडला. त्या टेम्पो जर मी आलो ना, काय त्या टेम्पो जर मी आलो ना, मी जीव सोडीन डायरेक्ट जीव.
नाही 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 फाटत. माझ्या गादी टाकलाय ना म्हणून त्यातून
मला माझ्या गाडीत शेजारी जरी बसवलं तरी उलट्या होतात भाऊ. मी त्या टेम्पो तर खरं नव्हतं, इमॅजिनच नाही करू शकत.
हे काय रे गाणं लावलं होतं रे नितीन शेट आपण.
सावन आहे बघ ना इथं, सावन जिओ सावन.
हा भेटले भेटले.
घ्या चहा, चला. ए, चहा घेणार त्या बाई. चहा भेटला नाही तर उपाशी मिळवतो होतो. काहीच नव्हतं इथं. एक पण टपरी उघडी दिसत हे तर दिसतंय.
चांगली टाचा टच स्क्रीन सवय चांगला.
होय, जास्त लोक चाललेत पंढरपूरला चाललेत काय अशी? होय, कार्तिकीसाठी.
किती एकादशी
मी तरी म्हणलं एवढे गाड्या का दिसत आहे.
माझ्या डोक्यात.
असा विचार आहे मला
माळ घालणार मटण खाऊ, माळ घालतो मग यांनी काय करा पाहिजे.
काही नका करू. ये आता थांब ना, ते बंद बंद कर ना, बंद कर ना, बंद कर.
त्यांनी आता बासरी घेणार आहे तो.
बाळा मग मी ब्लॉग मध्ये बोललो, ब्लॉग मध्ये बोललो कसं वाटन मग? बाज की नजर बाजीगर की तलवार पे संदेह नाही करते.
अरे बास,
मग प्रणवाईचा खोडा खाऊ घातला डायरेक्ट.
बाजच काढीन बाळा मग.
अरे भाई बास.
याच्या पण घातला असता, पण काय आता ते बोलू नाही शकत मी.
पब्लिक होईन, पब्लिकली होईन अक. चला
चला.
चला.
As a cool guy, someone is the opposite. And all my friends are leaving,
54 kilometre राहिले, 47 मिनिटात आम्ही क्रॉस करीन. असला सुपर रोड आहे ना, आतापर्यंत आम्ही जवळपास 40 किलोमीटर क्रॉस केलेले या रोडवर, सेम अशा रोडवर. असला सही रोड आहे. असा जर रोड कंटिन्यू लागला ना तर आम्ही ना लवकर लवकर पोहोचन. आणि अजून पांडा आणि आपा पोहोचले नाही जाऊन 10 एक मिनिट लागते त्यांना पोहोचाय अजून पण.
नाही, 10 मिनिटात.
रोड लय सही राव, लय सही रोड बांधलाय. हा पालखी मार्ग आहे हा, माग बोर्ड भेटलेला आम्ही पालखी मार्ग. रोड लय सही बनवलाय, सुपर रोड आहे सुपर. मला त्याला सोलापूर आहे पेक्षा कितीतरी पड भारी रोड आहे.
but I wanna stay here. Can we just stay here?
पुढे लिहिलंय वाखरी, हा वाखरी, वाखरीत लेफ्ट सांगते ना?
हा, वाखरी आहे ना.
नाही ना, पण मॅप आपल्या पुढे सांगते अजून.
ते मॅपच्या आहे.
अरे ब्रिज खालून आहे ना, ओ इथं लेफ्ट खाली.
अरे या पुढल्या ब्रिज खालून असं तेव्हा पुढला ब्रिज आहे त्याच्या खालून लेफ्ट.
हा मग न इकडं जायचंय का राव? आम्ही जवळपास आहे ना 13 किलोमीटर पुढे गेलतो, 13 राऊंड फिगर 13 किलोमीटर पुढे गेलतो.
हा.
लोकेशन अरे गुगल मॅपने दाखवलंच कुठं रूट तो आपल्याला.
गडलं ते.
नाही नाही घडलं नाही, रोड आहे ना असा आहे फिरून, त्याने पण असं फिरून रोड दाखवला आम्हाला. 13 किलोमीटर पुढे घेऊन गेला, मग मागं आणलं.
हा.
अरे मध्ये येस नाही, तिथेच आहे, डिवायडरच नाही.
डिवायडर्स नाही ना.
आणि आपण इथूनच युटर्न घेऊ.
अरे बघ रे इथूनच आहे का तू याच्यात बघ ना.
हा, इथूनच नाही, याच्यात लेफ्ट आहे.
अरे मग विषय काय आला माहिती का, आपण पुलाच्या वरतून आलो, आपण खालून यायला पाहिजे होतं, त्याच्यामुळं लफडा झाला.
हा जाऊन देतो. होय लिहिलं वाखरी, होय तो वाखरी लिहिले ना, जाऊन दे.
वाखरीने खायला लावल्या होत्या वाखरी.
लय लांबून आणलं फिरून राव. आता इथून गेला की लेफ्ट आहे. गुगल मॅपने लय फिरवला आम्हाला, 13 आणि 13 26 किलोमीटर फिरवला असं. असं आहे ना, आता पायी असं अवघडला डायरेक्ट. थोडं गाडीच खाली उतरलो आणि आम्ही आमच्या लोकेशनवर तसं पोचलेलो येऊन. हे मांजराई देवी ट्रस्ट म्हणून काहीतरी इथं लोकेशन आहे. पांडवा दाजिंदी गेले पंढरपुरात. पंढरपूर इथून साधारण हायवे बसून आहे थोडा आत होत वाटतं. आमच्या बसून गेली आणि आम्ही रोड चुकलोय, आमच्या सोबत गेलेत. मी म्हणतो MH 14ची गाडी राव टॅगो, मला वाटलं दुसरा माणूस आहे, पुढे जाऊन थांबलाय. आम्हाला आवाज पण नाही दिला यांनी. चला मग एवढं जम्बलिंग झालं असं ना. इथले लोकल एक माणूस होता गाडी चालला, तर मला फिरवला आहे गाडी, फिरून बिरून आणली मॅपनी, परत आम्हाला आणलं इथं.
ते पन्ने वगैरे उठलाय का नाही? उठव त्याला, आलोय म्हणाव. प्रणय, अय उठ, आलो. अरे आलोय आपण डोंगराव.
कुठे? झोपलाय रे, 40 लाखावाला.
अरे उठ.
Maybe
आम्ही जवळपास आहे ना 75 ते 80 किलोमीटर पासून आहे ना या हायवेवरती. तसं म्हटलं ना, मी स्पीड मेंटेन 120 पर्यंत गेलतो. 100 तर असा इझी जाऊ शकतो डायरेक्ट स्विफ्टमध्ये. तसं भारी गाडी असेल ना तर लवकर येईन. चला, एक सिंगल खड्डा नाही लागला, एक सिंगल खड्डा. एवढा भारी रोड आहे. 100 मला आठवतं जवळजवळ 75 ते 80 किलोमीटर असं ना, 75 ते 80 किलोमीटर मागं चहा प्यायला थांबलो तिथून. तिथून इथपर्यंत आतापर्यंत एक सिंगल खड्डा नाही लागला. चला, एवढा सही रोड बनवलाय ना, जंप पण नाही मारायचा. जंप नॉर्मल जंप एखाद दुसरा मारतोय, पण जंप पण नाही वाटत लई. एवढं जोरात आलो आम्ही. अय हरतेश, फोन कर रे आपाला. सोबत जाऊ आम्ही. मग आम्हाला काय माहित नाही इथं नेमकं. त्यांनी बुक केलेलं आहे. हे काहीतरी पांडवादाजींचं आहे ना, ओळखीचं आहे काहीतरी लय. मांजराई देवी सांस्कृतिक भवन आश्रमशाळा आहे वाटतं. त्यांना फोन कर, किती वेळ लागेल विचार. वेळ पहा, दाजी आमच्या समोर थांबले. मी 14 गाडी बघतोय. आवाज तर द्यायचा ना आम्हाला. आम्ही रोड चुकलोय, आम्ही रोड चुकून आलो होतो 10 किलोमीटर पुढे.
मग मग
मग काय, लोकेशन परत फिरून दाखवा आम्हाला गुगल मॅपनी.
इथं पुढं या,
लोकेशन बरोबर होतं,
जाते ना रोड.
इथं पुढं
हा काय
ते अशी फिरून आले तिकडून.
कोण? अरे आम्हाला सीएनजी भरायचंय बाळा, म्हणून आम्ही बघत आलोय.
आम्ही फिरलेलोय.
ते तुम्ही सांग काय, बघ तिथून रोड होता इकडे यायला, बरोबर आहे.
अरे पण तू
आम्हाला पंढरपुरात आहे हो, इथं सीएनजी पंप आहे 4-5 ठिकाणी.
आम्हाला ना, आम्हाला मॅप दाखवलंच नाही आम्हाला. अरे आम्हाला मॅप दाखवलंच नाही.
आम्ही सीएनजी तिथून ते बंद होते मॅप मधील त्या वाखरीला तुम्हाला.
हा हा ना, मी तेच म्हणलं डायव्हर्जन मध्ये ना बंद केलं वाटतं यांनी, म्हणून आम्ही पुढं फिरवलो आम्हाला परत.
मग मी काय म्हणतो, गाडी नाही जाणार, सरळ निघन ना.
जातेच गाडी, जाते आधी गाडी, काय नाही प्रॉब्लेम,
अरे इथं गेट खोलाय कोणी येईन ना, फोन केला ये म्हणलं येणार.
जाते गाडी एकदम ओके. ही तर मग शाळा आहे ना गावाची डायरेक्ट. हो, इथं मांजरी बुद्रुक दिसतंय का? पाडवादाजींचं गाव मांजरी, मांजरी मांजरी गावाची डायरेक्ट धर्मशाळा आहे बाई. मी तर पहिल्यांदा बघतोय. चांगली मोठी धर्मशाळा आहे रे बाई. तुम्हाला रूम पण दाखवतो, रूम वगैरे कशी नाही ते ना उद्या दाखवू. हा आता झोप आलेली आहे मला. 3:30 वाजले रे बाई. लय वैताग आला. सगळी झोपली होती, बंट्यान मीच एकटा जागे होतो दोघं आम्ही. आजचा vlog एंड करून चला, झोप लागली आता लई.
just one more drink.